हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर या एकाच म्हणजे गोष्टीवरती मला बऱ्याच जणांचे क्वेश्चन येत होते की तुझी weight loss journey share कर, तू एवढं वेट कसं कमी केलं. म्हणजे पर्सनली माझ्या फ्रेंडसुद्धा, माझ्या कलिगसुद्धा मला विचारत होत्या. तर चला म्हणलं आपण यावरती एक लाँग व्हिडिओज बनवून देऊयात, ज्याच्यामध्ये मी तुमच्यासोबत पूर्ण माझी डाएट काय होती, कशी होती ते मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ थोडासा लाँग होईल, पण तो तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघत राहा. आणि व्हिडिओ सुरू करण्याच्या आधीच मी तुम्हाला हे सांगू इच्छिते की प्रत्येकाची बॉडी टाईप वेगळी असते, तर प्रत्येकालाच ही डाएट लागू होईल असं काही नाही. किंवा तुमचे काही हेल्थ इश्यू असतील, जसं की कुणाला PCOS, PCOD किंवा हाय ब्लड प्रेशर, अशा म्हणजे बऱ्याच एज ग्रुपचे व्यक्ती हे माझे व्हिडिओ बघतील. त्यामुळे मी आधी सांगत आहे की तुम्ही कुठलीही डाएट स्टार्ट करण्याआधी तुमच्या डॉक्टरांशी एकदा कन्सल्ट करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. थोडंसं मी निवांत बसते, कारण आज भरपूर अशा गप्पा होणार आहेत. तर चला आता मी तुम्हाला सुरुवातीपासून सांगते की मी केव्हापासून माझी जर्नी स्टार्ट केली आणि किती दिवसात किती वेट कमी झालं ते. तर मी लास्ट इयर मेमध्ये ठरवलं होतं की मला वेट लॉस करायचं आहे. तर मग मी वेट लॉस करण्यासाठी मी सुरुवातीला काय केलं होतं, ग्लुटन सोडून दिलं होतं, शुगर सोडून दिले होते आणि डेअरी प्रोडक्ट्स मात्र मी घेत होते, जसं की चहा वगैरे लगेचच आपल्याकडून सुटत नाही, तर ते मी घेत होते. फक्त ग्लुटन कमी केलं होतं, कमी म्हणजे बंदच केलं होतं पूर्ण. आणि 16 आवरचा मी 8:16 हा विंडो फॉलो करत होते. आता हे काय आहे, ते याला इंटरमिटंट फास्टिंग म्हणतात. म्हणजे 8 तासाच्या विंडोमध्ये तुम्हाला जे काही खायचं आहे ते तुम्ही खाऊ शकता आणि 16 तास तुम्हाला उपवास करायचा आहे. तर 16 तास म्हणजे ऐकायला तुम्हाला असं वाटेल 16 तास उपवास, तर म्हणजे अर्ध्याच्या वर टाईम तर आपल्या रात्रच असतो, आपल्या झोपण्यातच जातो, त्यामुळे ते इझिली होतं. तर विंडो तुम्ही तुमच्या म्हणजे चॉईसनुसार ठेवू शकता. आता मी सकाळचं केव्हा घ्यायचे, रात्रीचं थोडंसं उशिरा घ्यायचे, कारण मी जसं की जॉब करते तर मला 1-2 वाजतात लंच करायला. तर त्यानुसार समजा जर मी रात्री 8 वाजता माझा डिनर घेत असेल तर मी दुसऱ्या दिवशी 12ला माझा तो फास्ट ब्रेक करणार. आणि तेव्हा तुम्ही तो फास्ट ब्रेक करताना कुठलेही फ्रूट्स वगैरे घेऊ शकता किंवा नारळ पाणी घेऊ शकता. आणि त्यानंतर 1 वाजता तुम्ही जो काही तुमचा लंच असेल तो घेऊ शकता, एक पोळी, भाजी आणि सॅलेड. तर मी काय घेत होते, एक भाकरी घ्यायचे मी, कुठलीही भाजी घ्यायचे, त्यासोबत सॅलेड आणि जसं मी म्हटलं मे होता तर ताक घ्यायचे मी पूर्ण असं मोठा ग्लास भरून. तर त्यामुळे मला असं एकदम फुलफिल असं फील व्हायचं, असं होत नव्हतं की मला भूक लागली भूक लागली. आणि जॉब करत असल्यामुळे ना कामामध्ये आपल्याला कळत नाही की घरी रिकामा असल्यावर हां असं होईल की मला भूक लागली आहे, पण कामामध्ये असल्यावर एवढं मला लक्षात येत नव्हतं. तर ते माझा विंडो म्हणजे व्यवस्थित व्हायचा. आणि त्यानंतर राहिली स्नॅकची गोष्ट.
तर मग मी 3 वाजता घरी यायचे स्कूलमधून. घरी आल्यानंतर मग मला तेव्हा तर काही चहाला कंट्रोल होत होतं. मी शुगर कट केली होती, पण विदाऊट साखरेचा मी चहा घेत होते तेव्हा. तर मग 5 वाजता मी चहा घ्यायचे आणि परत संध्याकाळी भाकरी आणि कुठलीही भाजी असं मी सुरुवातीला फॉलो केलं आहे. आणि सुरुवातीचा जो 1 महिना होता ना तेव्हा मी बिलकुल चीट केलं नव्हतं. चीट तुम्ही करू शकता पण थोडंसं नंतर, आधी सुरुवातीचा 1 महिना थोडंसं पथ्य व्यवस्थित पाळलं ना तर वेट थोडं लवकर कमी होतं. आणि मग मी तेव्हा स्टेप टार्गेट ठेवलं होतं की 10,000 एवढ्या स्टेप रोज करायच्या, पण हे एवढं माझ्याच्याने तर काही होत नव्हतं. मग 8,000 मी कमीत कमीत करायचे आणि सकाळी ना 21 मिनिटच मी योगा करायचे. सात्विक मुवमेंटचा एक 21 मिनिटाचा व्हिडिओ आहे, तुम्ही वाटलं तर तुम्हाला त्याची लिंक देईल डिस्क्रिप्शनमध्ये, तो मी सकाळी करायचे. आणि त्यानंतर दिवसभरातल्या स्टेप्स आणि संध्याकाळी आल्यावर थोडंसं वॉकिंग करून अशा एवढ्या सगळ्या मिळून 8,000 स्टेप्स मी करायचे. सॉरी, मला परत व्हिडिओ थोडासा 5 मिनटं थांबावं लागलं, कारण हे सगळं साहित्य आणायचं होतं, हे तुम्हाला दाखवणं तितकंच गरजेचं आहे म्हणून. तर हे काय आहे तर मी तुम्हाला सांगतेच. तर मग मी तुम्हाला सांगितलं मी अशा पद्धतीने स्टेप काउंट वगैरे कंप्लीट करायचे. आणि आता 2 ड्रिंक मेन आहेत वेट लॉस करताना, ज्याने ना आपली ब्लोटिंग कमी होते आणि डायजेशन चांगलं होतं आणि बऱ्यापैकी ज्या आपल्या क्रेविंग्स आहेत ना त्यावरती सुद्धा कंट्रोल चांगलं येतं. तर मॉर्निंगला जसं की मी आधी चहा घेत होते तेव्हा काय करायचे, चहाच्या थोडंसं आधी जी कच्ची हळद भेटते ना, समजा तुम्हाला नाही भेटली तर जे पावडर आपण किचनमध्ये यूज करतो ते थोडंसं आणि त्यामध्ये अद्रक खिसायचं आणि त्याला साधारणतः 4 ते 5 मिनटं उकळू द्यायचं आणि ते सकाळी घ्यायचं. तर ह्यामुळे काय होतं म्हणजे अँटी इन्फ्लमेटरी आहे, जे की म्हणजे ब्लोटिंग वगैरे असेल किंवा एक्सेस म्हणजे आपलं बऱ्यापैकी कधी कधी कसं ब्लोटिंग झाल्यासारखं फुगल्यासारखी वाटते बॉडी, तर ते ह्या ड्रिंकमुळे कमी होतं. आणि संध्याकाळी मी काय करायचे, जिरा, अजवाईन आणि आपली सोप या तिन्हीचं मिक्सचर मी बनवून ठेवलं होतं. याचं प्रपोर्शन वगैरे मी सांगेल तुम्हाला. तर हे मिक्स करून मी ठेवलंच होतं, म्हणजे रोज 1 चमचा घ्यायचं, पाणी टाकायचं. समजा तुम्ही 2 कप पाणी घेतलं तर त्यात 1 चमचा टाकायचा आणि अर्धा कप होईपर्यंत ते पाणी छान उकळू द्यायचं आणि त्यानंतर झोपण्याच्या आधी मी ही ड्रिंक घ्यायची. तर ह्या 2 ड्रिंकने पण मला बऱ्याच म्हणजे बरीच खूप जास्त हेल्प झाली वेट लॉसमध्ये. आणि आता 5 महत्त्वाच्या गोष्टी आहेत, ते म्हणजे पेशन्स, कन्सिस्टन्सी आणि हा एक इंची टेप लागणार आहे आपल्याला, एक रजिस्टर आणि वेईंग मशीन. वेईंग मशीन असणं खरंच खूप इम्पॉर्टंट आहे बरं, तुम्ही नेहमी आपल्या वेटवर ट्रॅक ठेवण्यासाठी. तर ह्या 5 गोष्टी असायला पाहिजे. ठीक आहे, वेईंग मशीन वगैरे नाही घेतली तरी चालेल, पण ॲटलिस्ट तुमच्याकडे इंची टेप आणि एक रजिस्टर करा, जेणेकरून तुम्ही नोट डाऊन करायला गोष्टी सोप्या जातील. तर आता माझ्याकडे लिहिलेलं आहे सुरुवातीला वेट किती होतं ते.
तर मी डाएट स्टार्ट केल्यानंतर इथे बघा, ही आधी स्टार्ट केली होती पण इथून मध्येच ब्रेक झाली होती. मार्चचा फोटो आहे 17/3/2024. तर तेव्हा माझं वेट होतं 67.9 आणि बाकी सगळे मेजरमेंट्स पण मी लिहिले होते, जसं की शोल्डर, नेक, हिप असेल, वेस्ट असेल, लोअर बेली असेल, थाय असतील, तर याचे सगळे इंची टेपनी मेजरमेंट घेऊन ठेवायचे, जेणेकरून मग प्रत्येक महिन्याला म्हणा किंवा 2 महिन्याच्या अंतराने तुम्ही जेव्हा वेट करताल तर त्या वेटमध्ये किती डिफरन्स आहे. तर नुसतंच वेट कमी होते का हे पण नाही बघायचं आपल्याला, त्यासोबत इंचेससुद्धा लॉस झाल्या पाहिजेत. तर त्यासाठी हे लिहून ठेवणं गरजेचं आहे. तर हे पूर्ण मी माझं ह्या रजिस्टरमध्ये लिहिलेलं आहे, तर मी तुम्हाला दाखवेल हे शेवटी. तर ह्या 3-4 गोष्टी फॉलो करा. आणि आता जर नंतर नंतर आता सुरुवातीला तुम्ही ह्या डाएटला यूज टू झाले तर सुरुवातीला तर मी एवढंच करायचं. जो सुरुवातीचा पहिला महिना असतो ना, जेव्हा आपण weight loss journey start करतो तेव्हा वेट ना जरा फास्ट म्हणजे कमी होतं. आणि माझं कसं झालं होतं, ऑगस्ट म्हणजे मे, जून, जुलै, ऑगस्टपर्यंत एकदम म्हणजे फास्ट कमी झालं होतं. 68पासून 59पर्यंत आलं होतं. आणि त्यानंतर ना मग मी थोडीशी मी स्वतः पण अशी ढिल्ली पडले होते, तर मग म्हणजे अधूनमधून चीट होत होती, म्हणजे बाहेर जाणं हे वगैरे होऊ लागलं, त्यामुळे तिथून मग पुढे स्टक झाल्यासारखं झालं. मग ते थोडंफार कमी झालं, 59पर्यंत म्हणजे कॉन्स्टंट होतं, जे की तुम्ही डिसेंबर, जे माझे रेग्युलर व्ह्युअर आहेत त्यांना माहीत असेल, डिसेंबरपर्यंत ते 59 होतं, 60 झालं होतं ऑलमोस्ट, दिवाळीनंतर वाढलं होतं. त्यानंतर मग मी परत 21 डेजचं चॅलेंज घेतलं होतं. मग त्यामध्ये मी काय करायचे, सकाळी योगा करायचे आणि सेम हे 16:8 तर हे तर चालूच होतं. आणि फक्त संध्याकाळी मी चेंज केलं होतं त्यावेळेला, तर म्हणजे भाकरी आणि भाजी न घेता मी तेव्हा एक लाईट सूप घेऊ लागले कुठलं पण. तर त्या 21 दिवसामध्ये परत 2 ते 2.5 किलो कमी झालं, 58. आणि मग ते झाल्यानंतर तो जर्नी तिथंच म्हणजे ते 21 डेजचं चॅलेंज झाल्यानंतर परत मी लूज पडले आणि परत मग असंच व्हायला लागलं. आणि मग त्यानंतर काय झालं, आता परत मी थोडीशी वेगळी डाएट सुरू केली, पण ती मी तुम्हाला सजेस्ट करणार नाही, कारण ती पर्सनली फक्त माझ्यासाठीच आहे, because मला काही स्किनचा प्रॉब्लेम आहे, तर त्यासाठी मी ती डाएट घेते. तर ती डाएट सुरू केली तर माझं अजून वेट फास्ट कमी होतं, जे की आता झालं आहे 57. तर जवळपास म्हणजे आता एक वर्षच होतील, एक वर्षभरात मी असं कधीही म्हणणार नाही की एक महिन्यात 5 किलो, 2 महिन्यात 10 किलो, नाही. तेवढं फास्ट वेट कमी करून आपल्या बॉडीवर खूप वाईट परिणाम होतात, हेअरफॉल होतात, बाकी सगळे हेल्थ इश्यू होतात. तर आपल्याला स्लोली आपली जर्नी हळूहळू पण लाँग जर्नी ठेवायची आहे, हार्ड अँड फास्ट नाही व्हायचं वेट लॉसमध्ये. वेट लॉस करताना खूप पेशन्स पाहिजेत आपल्यामध्ये, की लगेच आपण सुरू केलं आणि आपल्याला 1-2 महिन्यात रिझल्ट भेटतील असं नाही आहे. आणि ही एक लाईफस्टाईल बनवायची आपल्याला, असं नाही की काही मर्यादित वेळेसाठी मी माझं वेट कमी केलं आहे मग चला नंतर मी काय पण खाऊ शकते, नाही, बिलकुल हे असं नाही करायचं. ही एक आपल्याला लाईफस्टाईलच बनवायची आहे. हां, तुम्ही बाहेरचं पण खा, तुम्हाला कधी आता आपण शेवटी बघायला गेलं तर आपण माणूस आहोत, आपल्याला खायची इच्छाच होते, क्रेविंग्स होतात आपल्या, तर ते खायचं आहे आपल्याला, पण लाईफस्टाईलच तशी नाही बनवायची. हां, आता 10-15 दिवसात मला काहीतरी खायची इच्छा झाली तर मग मी खाल्ले, किंवा महिन्याभरातून एखादा हॉटेलिंग वगैरे हे सगळं ठीक आहे. आता आम्ही तर म्हणजे जवळपास आधीपासून आम्ही हॉटेलिंग करतच नाही, पण घरीच असं चटपटीत बनवण्यात येत होतं, त्यामुळे थोडंसं माझं वेट वाढलं होतं. आणि बाकी पण काही माझी थोडीशी पास्टची हिस्ट्री होती, त्यामुळे माझं हे वेट गेन झालेलं होतं. अदरवाईज माझं एवढं वेट नव्हतं, म्हणजे आधी होतं खूप आधी, तेव्हा पण एवढं नव्हतं. तेव्हा मी ते कमी केलेलं होतं आणि ते जवळपास मी 5 ते 7 वर्ष मेंटेन केलं. आणि त्यानंतर लास्ट 2 वर्षात काही गोष्टी झाल्यामुळे ते परत वेट गेन झालं होतं आणि आता परत मी ते कमी केलं. आणि आता इथून पुढे पण म्हणजे समोर आपलं काही मोटिवेशन असलं ना, आपण थोडंसं त्या गोष्टी तर चांगल्या करतो. आता माझ्या पुढे आहेत बरेच मोटिवेशन, माझ्या नंदेचं लग्न पण आहे, त्यामुळे मी थोडीशी वेगळी डाएट सुरू केली. ह्या गोष्टी तर चालत राहतात, पण पर्सनली आपल्या म्हणजे हेल्थ वाईज पण आपण आपली नेहमी काळजी घेतलीच पाहिजे. तर ही डाएट एकदम सोपी आहे, काही याच्यात अवघड नाही आहे. आणि जेव्हा तुम्ही ग्लुटन सोडताना भाकरीची एकदा सवय लागली ना, भाकरी खूप जास्त टेस्टी लागते. आणि मी राईस बिलकुल सोडला नव्हता, मी फक्त सोडली होती शुगर, ग्लुटन आणि डेअरी. डेअरी पण मी नंतर नंतर क्विट केली होती. आधी तर मी चहा वगैरे सगळं घेतच होते. त्यानंतर आत्ता मी साधारणतः 2-3 महिन्यापूर्वी ब्लॅक टी स्टार्ट केली असेल. का तर मी एक व्हिडिओ बघितला, मी त्याची लिंक देईल, कदाचित तुम्ही तो बघून तुमची पण डेअरी प्रोडक्ट्स घ्यायची इच्छा उरणार नाही. खरंच इतकं भयानक वास्तव्य आहे, म्हणजे ठीक आहे, तो टॉपिक वेगळा आहे. तर त्यामुळे मी डेअरी क्विट केली. आणि आताच्या डाएटमध्ये तर डेअरी, शुगर, ग्लुटन हे काहीच नाही आहे. तर सुरुवातीला तुम्ही एवढं हार्ड अँड फास्ट होऊ नका, हळूहळू करत गोष्टी कट डाऊन करा. आणि मग त्यानंतर तुम्हाला जर एकदा सवय झाली ना, मग तुम्ही तुमच्या बॉडी टाईप ओळखून, मग आपण एकदा डाएट करायला लागलो ना, आपल्या लक्षात येतं की काय आपल्या बॉडीला सूट होतं आणि काय नाही, तर त्यानुसार तुम्ही बाकी चेंजेस करू शकता. आता ना बऱ्याच गप्पा मारल्या, त्यामुळे तुमच्या लक्षात आलं नसेल. मी एकदा शेवटी असं तुम्हाला प्रिसाइजली सांगून देते की करायचं काय आपल्याला. तर सकाळी उठल्यानंतर जे मी टर्मरिकची ड्रिंक सांगितली ती घ्या. त्यानंतर तुम्ही नाश्ता पण करू शकता. जर तुम्हाला 8:16 म्हणजे इंटरमिटंट फास्टिंग करायचं नसेल तर नाश्त्यामध्ये तुम्ही कुठले फ्रूट्स घेऊ शकता किंवा दलिया, उपमा, पोहा हे सुद्धा घेऊ शकता. पण सकाळी एक्सरसाइज करायची आहे. एक्सरसाइज जर होत नसेल तर वॉकिंगला जा. आणि त्यानंतर दुपारी लंचमध्ये आपल्याला व्यवस्थित भाजी पोळी घ्यायची आहे, वरण भातही तुम्ही घेऊ शकता, त्यासोबत सॅलेड. आणि 5 वाजता कुठले मखाना वगैरे असं स्नॅक्स घ्या. आणि संध्याकाळचं डिनर मात्र लाईट ठेवा शक्यतोवर. आणि हे असं रुटीन फॉलो करा सुरुवातीला. मग त्यानंतर जेव्हा तुम्ही यूज टू होताल मग हळूहळू हळू गोष्टी कमी करा. आणि मग अशा पद्धतीने केलं की वेट लॉस होतं. मी एवढंच केलं होतं आणि फक्त कन्सिस्टंट राहा. कन्सिस्टंट राहिल्यावर आपल्याला रिझल्ट भेटतोच, जसं की मला भेटला आहे. मी ना तुम्हाला माझे सुरुवातीचे फोटो इथे साईडला कुठे अटॅच करेल, जेव्हा मी माझं 68 kg weight होतं तेव्हा मी कशी दिसायचे ते तुम्ही इथे बघा, मी अटॅच करून देते. आणि ह्या आताचा आहे, आता माझं 57 kg weight झालं आहे आणि वेट कमी झालं आहे. मी एवढा दिवस जिम लावली नव्हती, मी जिम आत्ता लावली आहे का तर आता माझं वेट कमी झालं आहे. मला फक्त बॉडी टोन करायची आहे आणि थोडंसं वेट ट्रेनिंग वगैरेमुळे पण आपली स्ट्रेंथ वाढते, तर त्यासाठी म्हणून मी जिम लावली आहे. बाकी असं आधी तर मी जिम वगैरे काही लावली नाही, फक्त वॉकिंग आणि जो सात्विक मुवमेंटचा 21 मिनिट्सचा योगा आहे तो करूनच हे एवढे सगळे इंचेस लॉस वगैरे झाले होते. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल. माझ्याकडून तुम्हाला तुमच्या वेट लॉस जर्नीसाठी ऑल the best. नक्की ट्राय करा. चला भेटूयात मग पुढच्या व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, चॅनल सबस्क्राईब करा. चला बाय.